विकृत वासनेची शिकार झालेल्या निर्भयासारख्या असंख्य कळ्यांना हे पुस्तक तू अर्पण केले. त्याच्यातल्या पहिल्याच पानावरती प्रियांका असं म्हणते उर्वीबद्दल. लांबलचक पॅसेजमधली अगदी टोकाची रूम. एवढ्या मोठ्या बंगल्यात तशी एकाकी. दार उघडल्यावर प्रथमदर्शनीच पंचवीशीतल्या देखण्या स्त्रीचं भव्य पोर्ट्रेट. एरवी तेजस्वी वाटणारा पोर्ट्रेटमधला स्त्रीचा चेहरा त्यावर पडलेल्या सावल्यांच्या विचित्र हालचालींनी झाकोळून गेला होता. हाडं गोठवून टाकणाऱ्या थंडीनं कुडकुडत उर्वी जागी झाली. झोपेत ऐकू येत असलेली मोबाईलचा रिंगटोन तिनं थोडा वेळ थांबवून परत ती वाजू लागली. थंडीनं गारठलेली उर्वी फोन न उचलताच अंगाभोवती पांघरूण घट्ट लपेटून पांघरुणाच्या उबेसाठी गोठलेल्या मनात झिरपून घेत होती. फोन वाजल्याच्या थांबल्यावरही कितीतरी वेळ डोळे मिटून उर्वी ते सतारीचे सूर आळवत राहिली. शरीरावर आणि मनावर भीतीचे थंडगार शहारे उठवणारे ते भयंकर स्वप्न आणि त्या भीतीमुळे गोठलेल्या मनाला मायेची ऊब देणारे लहानपणापासून हळवेपणानं मनात जपून ठेवलेले हळुवार सूर. मोबाईलची रिंग परत वाजू लागली. मघापासून वाजणारा फोन कोणाचा असणार हे माहीत असल्यामुळे भानावर आलेल्या उर्वीनं आता मात्र फोन पटकन उचलला. So you are alive Urvi? Thank God. आत्ताच फोन उचलला नसता तर मी सरळ तिकडं येऊन दार फोडून आत घुसणार होतो. ॲम्ब्युलन्सला सुद्धा फोन करून ठेवलेला. जरासा वैतागून देवेन बोलत होता. Don't flirt Deven. अरे फ्लर्टिंग, लग्न ठरलंय आपलं. ठरलंय, झालं नाही अजून. आणि आपण आता यू एसला नाही आहोत मिस्टर देव, इंडियात आहात, सभ्य लोकांच्या देशात. हॅ, इथल्या सभ्यपणाच्या गोष्टी तू सांगू नकोस मला. आपण अजून तीस वर्ष मागं आहात. वाटलं नव्हतं उर्वी तू अशी काकूबाई झाली असशील. उगाच धावत आलो यू एसहून. जरा मजा करून घेतली असती चार पाच वर्ष तिथे, नंतर आहेच आलिया भोगासी. अजून वेळ गेलेली नाही आहे. You are most eligible candidate in the marriage market, born in U S and brought up in India. U S सारख्या जादुई नगरीचं दार सदैव ओपन आहे आपल्यासाठी. कार्ड हवं तेव्हा स्वाईप करावं. शिवाय मायदेशाचं कल्चर सांभाळणारा जावई म्हणून मुलीचे पेरेंट्सही खुश. Then again M S from U S. तिथे दोन वर्ष जॉब करून डॉलरची गंगाजळी घेऊन आलेला, आपल्या ज्ञानाचा फायदा मायभूमीच्या उद्धारासाठी करायला इंडियात परत आलेला ध्येयवादी हँडसम तरुण, तोही गलेलठ्ठ पॅकेजची नोकरी असलेला. एकदा का मॅरेज मार्केटमध्ये स्वतःला लॉन्च केलंस की लाईन लागेल पोरींची. लाईन लागलीच आहे ऑलरेडी, you know. तेच, ती शार्ली तर वाटच बघते आपला ब्रेकअप कधी होतोय याची. ओ गॉड, इतक्या मोठ्या लाईनीत नेमकी तीच कशी आठवली रे तुला? मी काय मायभूमीतल्या त्या शार्लीसारख्या पोरींचा उद्धार करायला नाही आलेलो. त्यापेक्षा आमची काकूबाई परवडली, होईल तयार हळूहळू.